150. <laughs> मला 150 रुपयाचं घड्याळ सापडलंय आणि मी हे घेईन कदाचित. असं ना बाहेर पडल्यावर मेंदू नाही चालत, काय घ्यायचं एवढं सगळं बघून. ते म्हणतात ना, जिस चीज को पूरे दिल से चाहो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की साजिश में लग जाती है. तर स्कार्फ मला भेटलाय आता. सो आता माझ्या चार गोष्टी तर झाल्या आहेत. 200, 300, 400 आणि 450 रुपये उरलेले आहेत. आता ह्यातले मी सेव्हही करणार आहे आणि एक गोष्टही घेणार आहे. सो आपण जाऊया, चला.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, Navratri चा उत्सव जोरदार सुरू झालेला आहे आणि त्याचप्रमाणे आपलं शॉपिंग चॅलेंज सुद्धा जोरदार सुरू आहे आणि त्याला तुम्ही उदंड प्रतिसाद देत आहात. आणि आजच्या शॉपिंग चॅलेंजमध्ये तुम्हाला माझ्यासोबत कोण आहे हे कळलंच असेल ना पहिला प्रोमो आणि थंबनेलवरनं, तर महाराष्ट्राची शिवाली अवली कोहली म्हणजेच आपली शिवाली परब. खूप खूप स्वागत करते मी तिचं आणि शिवालीला बोलवूयात आपल्यासोबत. आणि आज आपल्या शॉपिंग चॅलेंजमध्ये आहे शिवाली.
हॅलो, हाय हाय हाय, मस्त.
हाय, कशी आहेस? आणि तू अख्ख्या महाराष्ट्राला खळखळून हसवतेस, पण आज तुला मी एक चॅलेंज देते आणि हे नवरात्री शॉपिंग चॅलेंज आहे आपलं. सो मी तुला 1000 रुपीज देणार आहे.
हा, ते माझ्याकडेच आहेत. <laughs> ते तुम्हाला ऑलरेडी दिले.
एक मिनिट हा. <laughs> सो मी ठेवायला दिले का मगाशी?
हो, हातात राहिले ते, माझ्या हातातच राहिले.
<laughs> ओके ओके.
थांब जरा, हे घे.
आणि मी घाबरले माहितीये, एकतर आपला घोळ माहितीये आणि त्यात पडले वाटतं.
भेट इथून शोधून आणले.
<laughs> मला असं वाटलं हे पडले 1000 रुपये आणि मी एकदम शोधते की कुठे ठेवले मी हे 1000 रुपये जेव्हा तुला द्यायचे तेव्हा. बरं सर, आजचं शॉपिंग चॅलेंज आहे आपला तुझ्यासोबत. सो मी 1000 रुपीज तुला देणार आहे. वेळ आहे 25 मिनिटांचा. रंग आहे आजचा हिरवा आणि हिरव्या रंगाची शॉपिंग तुला करायची आहे.
अच्छा,
सगळ्या वस्तू 5च्या 5 तुला हिरव्या आणायच्या आहेत. 5 पेक्षा जास्त झालं तरी चालतील, पैसे सेव्हिंग राहिले तरी चालेल.
वाव,
सो 25 मिनिटामध्ये तुला करायची आहे खरेदी. आता 5:25 झालेले आहेत आणि बरोबर 25 मिनिटांनी तुम्हाला रंगोलीच्या इथेच भेट.
ओके. आता मी जायचंय पैसे घेऊन.
हो.
मला थोडंसं सेगमेंट माहित होतं, बॅग बिग घेऊन आले सामान ठेवायला.
<laughs> हो, ओके. चॅलेंज एक्सेप्ट करतेस?
येस, ऑफकोर्स एक्सेप्ट करते. मुलींना बार्गेनिंग करायला शिकवावं लागत नाही, त्यांना जन्मतःच बार्गेनिंग शिकून येतात असं मला वाटतं.
क्या बात आहे. सो भारी
सो मी जाते, let's try <laughs> काय होतं.
कर मस्त आणि तुला ऑल the best आणि Enjoy कर.
Thank you. Yes,
चल, तुझा वेळ सुरू होतोय आता.
thank you, bye bye guys, thank you.
Bye bye, all the best.
खरं तर खूप गर्दी आहे आणि मी खूप दिवसांनी ऑनलाईन shopping करून करून कंटाळले होते. सो मलाही बाहेर बाजारात यायचंच होतं. सो मी आज बऱ्याच दिवसांनी बाहेर आले आणि इतकं एवढं मोठं आहे हे बाजार, ते मला खरं तर कळत नाही आता काय घेऊ. 1000 रुपयामध्ये 5 गोष्टी घ्यायच्या आहेत हिरव्या रंगाच्या. अरे यार, असं ना बाहेर पडल्यावर मेंदू नाही चालत काय घ्यायचं एवढं सगळं बघून. कदाचित बाजार संपलाय, <laughs> मला काही दिसत नाहीये हिरवं. मी स्मार्ट गेम खेळणार आहे. कानातले आपण ना कानातले घ्यायला जाऊयात. सो मला पहिलंच दिसलेलं आहे हिरव्या रंगाचं. ये निकाल के दो ना. एक सुंदर कानातले दिसले आहेत मला. ह्याचं प्राइस काय आहे?
100 रुपये.
100 रुपये. 9 गोष्टी येऊ शकतात. <laughs> और इसका
100 100, सगळे 100ला, कुठे पण घ्या तुम्ही.
कोणते पण 100ला. बरं आहेत हे, खूप चांगले दादा आहेत, 100ला देत आहेत सगळं. थोडंसं कन्फ्युज्ड आहे, हे की हे, कोणता चांगला आहे तुम्ही सांगा.
डिझाईन फरक आहे.
हा चांगला आहे, नवीन आहे पॅटर्न.
हा बघा, ते चांगले ना, हा घ्या ना, ते पण जास्त चांगले, खूप छान आहे.
हा कोणता चांगला आहे? 3 आता आहेत. मला पण हा आवडला, पण असं काय असं आहे माझ्याकडे ऑलरेडी, असं काही नाही आहे.
घ्या ना.
चला एक गोष्ट झालेली आहे, हे ठेवून द्या.
कुठला पाहिजे? हा पाहिजे, द्या पॅक करून.
हो चला, बोनी झाली आहे माझे 100 रुपयाचे. हे घ्या. हे खरं तर ह्याला मला बार्गेनिंग करायची गरज लागलीच नाहीये. आता आम्हाला दुसरं जल्दी दो, मेरे पास टाइम नहीं, इन्होंने 25 मिनट ही दिया है मेरे को. लवकर द्या, लवकर.
400 दो पण.
आता दुसरं काहीतरी शोधूयात हिरव्या रंगाचं. बॉटल आहे. हे घड्याळ कसं आहे? 150. <laughs> मला 150 रुपयाचं घड्याळ सापडलंय आणि मी हे घेईन कदाचित हिरव्या रंगाचं. ये कितने दिन चलता है? कैसे कैसे बताओ? हो, लाईट पण पेटते है. वाव. बंद कैसे होता है?
बंद हो जाएगा अपने. कितने का है? 100 में दो ना. तो 100 में दो, दे दो, दे दिया. <laughs> 100 मध्ये घेतलंय मी. आता हे मी घेतलं खरंच आहे, पण मला माहित नाही मी कोणाला देणार आहे. आम्ही हे कोणाला देऊ गड्या छोटू? ए हा, आमचा एक बाबू आहे, त्याला देणार. बाबू म्हणजे माझी लहान बहीण. <laughs> आमचा बाबू म्हणजे दोन गोष्टी झाल्या. Thank you. म्हणजे खरं तर असं मुलगी सुंदर असली की बार्गेनिंग करण्यासाठी फार कष्ट नसतात. मला एखादा स्कार्फ मिळाला ना तर मज्जाच येऊन जाईल. एक हिरव्या रंगाची पर्स, ही कितीला आहे?
250 का है.
250. भाई रुको, मेरे को चैलेंज दिया है कम से कम में लेने का. 50, तीन तीन गोष्टी, चार पाच, 150 में दोगे?
फिक्स रेट है भाई.
<laughs> तो कम कितना करोगे वो बताओ.
लास्ट 200 आएगा, उससे कम नहीं आएगा.
180
199 का भी नहीं है, लास्ट 200 का है.
दे दो ना.
नहीं भाई.
नाही देत आहे तो. थांब, मला एकदा हे करू देत. मला एवढं बार्गेनिंग नाही करतायत, द्या ना 180ला.
नहीं होगा ताई.
माझे 500 रुपये, तीन झाल्या ना दोन गोष्टी. ए, मला येतील, मला येतील, मी सॉर्ट आहे. 200ला द्याल लास्ट?
हाँ, 200 दे ना.
200 द्याल? 50 रुपये कमी केलेत मी, केली आहे बार्गेनिंग. 50 रुपये कमी केलेत मी. कदाचित मी असेल जी पटापट संपवत असेल हा टास्क. <laughs> 200. और ये आपका नाम क्या है?
रवि.
रवि. ये जो रवि जी है, उन्होंने मुझे 200 रुपये में बैग दिया है. Thank you Ravi ji. और ये आपका बहुत बहुत शुक्रिया मेरे टास्क में मेरे को मदद करने के लिए. Thank you. ये इनकी दुकान में आना, 200 में देते हैं, पर 200 में दोगे ना? अभी आएगा तो मेरे इधर से कोई मेरा नाम लेके आएगा, shivali <laughs> shivali Parab नाम लेके आएगा तो 200 में देना. हा, चला. आता माझ्याकडे 600 रुपये उरले आहेत आणि माझ्या झाल्या तीन गोष्टी. सो मी तरी 300-300 रुपयाच्या पकडल्या तरी मी पाच गोष्टी पूर्ण करू शकते. So let's go.
आणि मी सगळे युजफुल गोष्टी घेतल्यात, काहीही नाही घेतलंय बेसिकली. इथे आज जरा झाडी मारून येऊयात आपण. उफ, खूप सुंदर सुंदर आहे, पण हे बघूनच मला महाग वाटतंय. सो आपली Navratri चालू आहे आणि इतक्या सुंदर सुंदर बांगड्या आहेत. मी कधी बेसिकली असं वापरत नाही, पण घेऊ का असं कडे विचार करते मी. आणखी काही काही युनिक युनिक आहे यांच्याकडे, आपण आधी बघूयात. <gasps> वाव, पक्का हेच. आता हे मला विचारायला पाहिजे, इथे कोण आहे? हे कितीला आहे?
150 ma'am.
150? कमी नाही करणार? फिक्स प्राइस आहे, याच्यात कमी नाही होत. म्हणजे हे दुकानाचं फिक्स प्राइस आहे. ओके, सो मी हा घेतेय, मला खूप आवडलाय हा. आणि हा फक्त 150 रुपयाला आहे. आणि आम्ही कुठे आहोत? ठाण्या. ह्या शॉपचं नाव काय आहे? कारा. कारा शॉपमध्ये आहोत. आणि इतकं सुंदर सुंदर कमालीचं कलेक्शन आहे गरब्याचं ठाण्याला वेस्टला. सो मी हे 150 रुपयालाच घेते फक्त. सो कुठे पे करायचा आता? इथे काय बार्गेनिंग करायचं मी? हे बघा, हे घेतलंय मी.
एक्चुअली हम यहाँ आपकी रील्स देख के आए थे, आपने इंस्टा पे डाला था.
इथे येऊन मुली वेड्या होतात, इतकं सुंदर सुंदर आहे सगळं. आता आपण तिथे जाऊयात. सो आता माझ्या चार गोष्टी तर झाल्या आहेत. 200, 300, 400 आणि 450 रुपये उरलेले आहेत. आता ह्यातले मी सेव्हही करणार आहे आणि एक गोष्टही घेणार आहे. सो आपण जाऊयात, चला. मला बांगड्या खूप आवडतात आणि हिरवा रंग म्हटल्यावर देवीचा हिरव्या बांगड्या ह्या आल्याच. सो आपण शेवटची गोष्ट बांगड्या घेऊयात. इथे गर्दी आहे म्हणजे चांगलं असतं. एकच मिनिट. कितने का है ये? 100 रुपये का? कौन सा भी लूंगी तो 100 रुपये का. सो या दोन आहेत. ह्याला डायमंड आहेत आणि हे फक्त गोल्डन आहे. सो हे असं माझ्याकडे आहे बेसिकली. सो आता हा शेवटचा म्हणून ये मुझे हो जाएगा मेरे हाथ को.
सो या 100 रुपयाचा अख्खा सेट मिळतोय मला. दादा, कमी कराल थोडासा? एकदम फिक्स रेट आहे. <laughs> मी एकदा बघितलं. <laughs> ठीक आहे, ये निकाल दो और पॅक कर दो. तर आपल्याकडे बेसिकली तसंही जास्त पैसे उरलेले आहेत, तर 100 रुपये खर्च करायला हरकत नाहीये. आणि इतक्या दिवसांनी मला shopping करून खूप भारी वाटलं आणि माझा टास्क पूर्ण केलेला आहे. आणि तो पण किती वेळेत? 20 मिनिटात. हो, मी माझ्या आयुष्यात एवढ्या पटापट कधी shopping नाही केली आहे. 100. Thank you, thank you so much. So माझं झालंय आणि ही पाचवी गोष्ट आहे. सो आता डन आहे. आणि आपण किती सेव्ह केलेत? 200, 300, 350 रुपये वाचवले तुम्ही. तो लगेच जाऊन सायलीला भेटूयात रंगोलीकडे. चला. सो सायलीने मला आणखी काहीतरी घ्यायची पण परमिशन दिली आहे, पैसे उरले आहेत तर. मी मगाशी जसं म्हणाले मला स्कार्फ घ्यायचा आहे, सो मला आता जाता जाता स्कार्फ दिसला तर मग मी स्कार्फ घेईन. आणि खरं तर आपण त्या बाजूने चालायला पाहिजे आता. सो अरे, हे ज्या गोष्टीसाठी बॅग आणलेली <laughs> त्या गोष्टी बॅगेत टाकूयात पटकन आणि मग जाऊन तिला दाखवूयात एक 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 काढून काढून. एक मला स्कार्फ दिसले.
शॉल
कितीला आहे ते?
100 रुपया ताई.
100 रुपये बस.
हाँ,
हे कहाँ मिलता है इतना सस्ता?
अभी सस्ता मिलता है तो सस्ता ही बेचना पड़ता।
<laughs> हा सुंदर आहे ना स्कार्फ? मुझे हरा रंग का चाहिए कल.
ब्लैक मलमल हरा रंग देखो, एक ये है और वो का है लाइट मसाला.
हाँ, ये भी बहुत प्यारा है, खूपच सुंदर आहे हा रंग ना. मग मी हा फिक्स करते. हाँ, नहीं नहीं, कल देवी, मतलब देवी का रंग कल हरा है ना, तो उसके लिए शूटिंग कर रहे हैं हम लोग.
पिंक कलर भी दूँ क्या? हाँ, अच्छा, हाँ, देवी का नौ देवी का। हाँ हाँ, बरोबर बरोबर. अच्छा अच्छा, बोलो ताई.
ये लो, 100 रुपए हो गया.
Thank you.
ये सहावी गोष्ट आहे. चला चला चला. असं ते म्हणतात ना, जिस चीज को पूरे दिल से चाहो, पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की साजिश में लग जाती है. तर स्कार्फ मला भेटलाय आता. सो रंगोलीकडे आली आहे मी आणि ही राहिली सायली.
हॅलो, आले का?
हाय, किती वेळात आले मी?
बरोबर 25 मिनिटं बघ, बरोबर.
मी माझ्या आयुष्यात एवढ्या पटापट shopping नाही केली आहे कधीच, कधीच नाही.
नाही गेले पण झाली आहे का व्यवस्थित?
I hope
एवढं कमी दिसतंय मला हातात, एक दोनच वस्तू.
आपण याला दाखवूयात दोनच वस्तू आहेत की काय.
खरंच दोनच आणलेस का?
ओके, सो पहिली गोष्ट तर मी सेव्ह केलेत 250 रुपये.
ओके, 250.
250 रुपये मी सेव्हिंग केली आहे.
ओके.
पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ही बॅग हिरव्या रंगाची.
वाव, क्लासिक, खूप सुंदर, मस्त आहे.
आणि हे आम्हाला 250ला मिळत होती, मी 200ला आणली आहे, 50 रुपये कमी करून. फार <laughs> एवढंच केलंय, मला फार नाही जमलं.
क्या बात आहे. बार्गेनिंग केलंयस ना म्हणजे? हा
दुसरी गोष्ट आहे हा स्कार्फ.
ओके, छान आहे हा स्कार्फ.
हा एक्स्ट्रा मध्ये आहे बाय the way.
Okay, म्हणजे झाले आहेत तुझे 5 गोष्टी घेऊन.
आपण ही एक्स्ट्राचे. येस, ही सहावी गोष्ट मी जी घेतली आणि मी ही पहिलीच ठरवलेली की पहिला मी स्कार्फ घेणार आणि मी ह्याला सगळ्यात शेवटी घेतलाय. सो ही आपण असं मोजूयात, ही सहावी गोष्ट आहे. आणि डोरा द एक्सप्लोररचं, <laughs> डोरेमॉनचं हे माझं पाऊच, सो हे आम्हाला मिळालेलं आहे.
वाव, हे छान आहे म्हणजे गरब्यासाठी.
तिसरं गरब्याचं आहे ना.
तू खेळते garba?
मी खेळते, मी खूप खेळायचे आधी खरं तर, म्हणजे मी 4-4 तास एकटी नाचू शकते इतकं मी खेळते.
<laughs>
पण सध्या काम आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला जायला नाही मिळत खेळायला.
चौथी गोष्ट ना आता.
हा, आता ही आहे चौथी गोष्ट जी मी पहिली घेतली आहे सगळ्यात, ते म्हणजे कानातले.
ओके ओके,
आणि कानातले म्हणजे
वाव, नाईस.
सुंदर कानातले आहेत, है की नाही?
हा, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे, ह्याच्यात ग्रीन कलर आहे का? हा आहे, आहे, ग्रीन कलर आहे. सो मल्टी कलर आहे, पण ठीक आहे, चल,
जरी त्याच्यात नसेल तरी आपल्याकडे एक्स्ट्रा गोष्टी आहेत, 6 गोष्टी आहेत.
गोष्टी आहेत. <laughs>
आणि
वा, क्या बात आहे, हे तूच करू शकते shivali. म्हणजे मी पहिल्यांदा बघते असं काहीतरी लहान मुलाचं किड्स वॉच.
आहे ना, आणि हे मी घालणार. हे खरं तर मी माझ्या बहिणीसाठी, माझी लहान बहीण जी लहान नाहीये पण ती माझ्यापेक्षा लहान आहे, तिला गिफ्ट करेन. आणि जमलंच तर हास्य जत्रेचं जेव्हा शूटिंग असतं तेव्हा जेव्हा मी लहान मुलींचं कॅरेक्टर करते, मी शिवाली अवली कोहलीवाला, सो तेव्हा मी हे घालेन कदाचित.
<laughs> नक्की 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 घाल.
आणि ह्याच्यात लाईट पण पेटतो आणि म्युझिक पण वाजतं.
<laughs>
म्युझिक ऐकायला येतंय का?
हा.
सो खूप इंटरेस्टिंग हे सापडलंय मला. आणि सहावी गोष्ट, टाडा!
बँगल्स, वा.
हे घेताना मला असं वाटलं की <clears throat> हिरवा रंग आहे आज, आणि हिरवा रंग म्हटल्यावर आणि देवी म्हटल्यावर बांगड्या, चुडा हे आलंच. पण माझं लग्न नाही झालं त्याच्यामुळे मी चुडा नाही भरू शकत हिरव्या रंगाचा, मग मी बांगड्या घेतल्या.
<laughs> ठीक आहे, चालेल.
<laughs> सो ही सहावी गोष्ट आहे.
क्या बात आहे. सो 6 गोष्टी तू घेतलेल्या आहेस, वेळेत आलेली आहेस आणि पैसे पण सेव्हिंग केलेलं आहेस.
डन. मी खूप घरगुती मुलगी आहे खरं तर.
250 रुपये. हो, ते बघितलं असेल आता आपल्या प्रेक्षकांनी.
हो.
आणि खरंच म्हणजे तू, मी बघत होती इथून जाताना सुद्धा एवढी गर्दी झाली होती आणि तू सगळ्यांसोबत एकदम छान कूल राहत होतीस, एकदम सिंपल आपली मराठमोळी मुलगी असते तशी.
<laughs>
आणि हेच खूप सगळ्यांना आवडतं आणि अशीच राहा नेहमी.
Thank you, thank you Sayali,
shivali, आजच्या आमच्या एपिसोडमध्ये तू सहभागी झालीस त्यासाठी thank you. पण जाता जाता एक प्रश्न विचारते तुला की आता आम्ही हास्य जत्रामधून तर तुला बघतच असतो, पण लवकरच तुझं काही नवीन प्रोजेक्ट येणार असतील, सो त्याबद्दल आम्हाला काही एक्सक्लुझिव्ह खुलासा करतेस?
thank you. हां, नवीन प्रोजेक्ट आत्ता तर मी असं काही शूट नाही करत आहे. बेसिकली सध्या हास्य जत्रा चालू आहे आणि नवीन प्रोजेक्ट आल्यावर माझं सोशल मीडिया किंवा तुम्ही लोक आहातच जे सतत अपडेट देत राहतात प्रेक्षकांना की आज असं होणार आहे, हिचा असा नवीन प्रोजेक्ट आलेला आहे. आणि thanks to you guys की तुम्ही प्रत्येक कलाकाराला इतकं छान सपोर्ट करता, त्याचं काही असेल तर नेहमी टाकत राहता. आणि सध्या काही नाही आहे सांगण्यासारखं की काय प्रोजेक्ट येतो आहे, कारण तसं काही करत नाही आहे मी. हास्य जत्रा चालू आहे, बेसिक माझी माझी पर्सनल कामं चालू आहे, इव्हेंट्स चालू आहेत आणि बस एवढंच चालू आहे. आणि आल्यावर नक्की कळेल तुम्हाला.
येस. आणि shivali, आज आमच्या एपिसोडमध्ये तू सहभागी झाली होतीस, त्यासाठी खरंच thank you.
Thank you.
तू वेळात वेळ काढून आलीस, कारण तुझं बिझी स्केड्यूल कसं आहे ते आम्ही गेले, मला वाटतं गेले 6 महिने मी लाईन अप करते आणि प्लॅन करतो आणि आज फायनली आपली दुर्गा आलेली आहे आपल्या ह्या 5व्या एपिसोडमध्ये.
आपण हो <laughs> हे प्लॅन करतोय.
सो खरंच thank you तुला आणि आजची आमची तू दुर्गा आहेस, त्यासाठी तुला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच Lokmat सखीसोबत कनेक्ट राहा आणि आमच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या नेहमी भेटीला येत राहा.
तुला पण. येस,
तुझ्या छान आम्हाला मोठ्या पडद्यावर पण बघायचं आहे लवकरच. सो आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे पुन्हा मंगलासारखा एक सिनेमा हिट होऊ देत आणि पुन्हा एकदा असा मस्त मोठ्या पडद्यावर तुझा एक सिनेमा येऊ देत, छान छान प्रोजेक्ट्स येऊ देत, ह्याच तुला खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you so much, thank you.
Thank you.
मला पण खूप मज्जा आली आणि <clears throat> इतक्या दिवसांनी रस्त्यावर बाहेर shopping केलंय मी, ऑनलाईन शॉपिंगपेक्षा कधीतरी यायला हवं असं वाटलं मला आणि खूप भारी वाटलं मला.
आणि बाकी सगळ्यांचा प्रतिसाद कसा होता इकडे?
खूप कमाल, कारण काय होतं की शूटिंग काम, सो माझं कसं होतं आणि मी खूप घरकोंबडी आहे खूप जास्त, म्हणजे मी शूट केलं आणि जर मला दुसऱ्या दिवशी सुट्टी असेल तर मग मी प्रेफर करेन की मी पूर्ण दिवस घरात झोपून काढेन, घरातली कामं करेन, भांडी घासेन, कपडे धुवेन, जेवण करेन छान घरात.
<laughs>
सो मला घरात राहायला, माझ्या माझ्यासोबत राहायला खूप आवडतं, घरातली कामं करायला खूप आवडतात. मी बाहेर नाही जात बेसिकली आणि काय लागलं तर ऑनलाईन मागवते. सो मला आज खूप भारी वाटलं बाहेर पडून, खूप महिन्यांनी shopping केली आहे बाहेर.
है ना? येस. सो thank you पुन्हा एकदा आणि तुला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुला पण आणि तुझ्या सगळ्या प्रेक्षकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.